हरि ओम, नमस्कार. मी रुपाली, RupaliFashionमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज इथे मी दाखवणार आहे तुम्हाला 30 साईजचं डायरेक्ट कटिंग कसं करायचं. तर मी इथे घेतलेला आहे अस्तरचा ब्लाऊज पीस. तुम्ही कॉटनचाही घेऊ शकता किंवा अस्तरचा पण घेऊ शकता. तर आपल्याला इथे काय करायचं आहे, मी अशा पद्धतीने घडी घालून घेतलेली आहे आणि घडी व्यवस्थित आपल्याला परफेक्ट घालून घ्यायची आहे. तर इथे मी पूर्ण मापं सगळी लिहून घेतलेली आहेत. तर आपल्याला इथे उंची टाकायची आहे. उंची त्यांची आहे 11 इंच अधिक 1 इंच घेतलेला आहे. शोल्डर मी इथे 4.75 ठेवलेला आहे. मुंडा 4.5 ठेवलेला आहे आणि आपली छातीचा घेर येत आहे 7.5. 7.5 अधिक 1.5 इंच घ्यायचं आहे आपल्याला. मी पाठीचा भाग काढणार आहे आधीगरती. तर आपल्याला कमरेमध्ये अर्धा इंच कमी घ्यायचा आहे आणि त्यात पण आपल्याला शिलाई मार्जिन 1.5 इंच करायचे आहे. तर मुंड्याच्या आकारामध्ये मी 1.25 घेऊन आपल्याला इथे मी गोल आकार दिलेला आहे. त्यानंतर मी पुढील भाग कशा पद्धतीने काढत आहे ते बघू शकता. इथे शोल्डर ऑलरेडी आहे, तर मी उंची वगैरे टाकलेली आहे. छातीचा घेर अधिक 1.5 इंच टाकलेला आहे आणि इथे मी आकार देणार आहे मुंड्यामध्ये, तो 1 इंचाचा द्यायचा आहे आपल्याला. तर इथे कमरेच्या इकडे 7 इंच घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये अधिक 1.5 इंच करून अशा पद्धतीने पुढील भाग आखून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढील गळा त्यांचा 4.5 आहे आणि गळा रुंदी मी त्यांना 2 इंच ठेवलेली आहे. तर खूप लहान माप आहे, त्याच्यामुळे आपल्याला इथे डायरेक्ट कटिंग करता येते. योगपट्टीसाठी 3.5 आणि अडीचचं मार्जिन करून घ्यायचं आहे आणि अडीच अडीच इथं दोन्ही अडी अडीचच्या अधिकरती आपल्याला अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे 3.5 वरती आपल्याला आकार द्यायचा आहे योगपट्टीचा. कटोरीसाठी इथे 1 इंच आणि मुंड्यात 1.5 इंच घ्यायचा आहे आणि आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथे पहिल्यांदा मी शोल्डर कटिंग करून पाठीचा भाग कटिंग करून घेत आहे. तुम्ही पण त्याच पद्धतीने कटिंग करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे योगपट्टी कटिंग करून घेतलेली आहे. आधीकरती योगपट्टीचा जो आकार असतो तो कट करून घेतलेला आहे आणि मुंड्याचा आकार असतो तो मी कटिंग करून घेऊन इथे बघू शकता पुढील गळ्याचा आकार गोल दिलेला आहे, तो कटिंग करून घेतलेला आहे. इथे एकदम छोटी कटोरी आहे. छोटी कटोरी असल्यामुळे मी यांना कटोरी 4.75 घेतलेले आहे. त्यानंतर इथे योगपट्टी आहे ती मी डायरेक्ट काढलेली आहे. योगपट्टीमध्ये डायरेक्ट असल्यामुळे पाव इंचच फक्त वाढवायचा आहे. त्यानंतर मी इथे घेतलेली आहे बाही उंची. बाही उंची आहे आपली 5 इंच अधिक 0.75. तर आपल्याला बाहीमध्ये मुंडा अधिक 3 इंच घ्यायचा आहे, इकडे 1.25 आणि इकडे 2.5 घेऊन शनी आकार द्यायचा आहे. त्यानंतर मी इथे घेत आहे कटिंग करून शनी बाही आपली, कारण आपले व्हिडिओ आधीवरती बाहीचं वगैरे प्रॉपरमध्ये मी डिटेलमध्ये सांगितलेले आहे कटिंग वगैरे, तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही बघू शकता. इथे आपल्याला करायचं आहे कटोरी कशी काढायची मोठी, तर ही छोटी कटोरी आहे ती आधी आपल्याला ठेवून घ्यायची आहे आणि ती बरोबर व्यवस्थित अशी आखून घ्यायची आहे. तर माझं पेपर कटिंगचं पण बरेचसेच व्हिडिओ आहेत, ते तुम्ही हे करू शकता. इकडे आणि तिकडे 1.5-1.5 इंच घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या 1.5-1.5 इंचामध्ये मध्ये सेंटर काढून इथे 1 इंच घ्यायचं आहे. अशा पद्धतीने क्रॉसिंगमध्ये आकार द्यायचा आहे. इथे पाव पाव इंचाना आकार देऊन आपल्याला कटोरी काढून घ्यायची आहे. कटोरी पण एकदम छोटी आहे, साईज कमी असल्यामुळं सगळं लहान लहान येतं. तर इथे बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने मी कटिंग आपला अस्तर करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मेन पीस आहे तो मी हातरून घेतलेला आहे. मी हुब्यामध्ये म्हणजे घडी घालून घेतलेली आहे, आडवी घडी नाही घातलेली, कारण ह्याच्यावरती ज्या म्हणजे मेन कोयऱ्या आहेत त्या आपल्याला समजून घेणं खूप गरजेचं आहे. त्या उलटसुलट होऊ नये, हुब्या लाईनिंगमध्ये यावी ह्यासाठी बाहीमध्ये पण हुब्यामध्ये येणार आणि पाठीचा भाग आहे तिथे पण आपल्याला हुबी साईज यावी यासाठी मी इथे अशा पद्धतीने हुबी घडी घातलेली आहे. आडवी घडी घातली तर आडव्यामध्ये दिसणार आणि ते सेप म्हणजे छान दिसत नाही, ब्लाऊज शिवल्यानंतर चुकीचं दिसतं, तर त्याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. जर तुमचा पीस प्लेन असेल तर काही प्रॉब्लेमच नाही आहे. आणि अशा पद्धतीने ठेवून पाव पाव इंचाने आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. इथे मी कटिंग करून घेत आहे. तर तुम्ही चॅनेलवरती माझ्या नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला आणखीन काय माहिती हवी असेल तर मला तुम्ही विचारू शकता कमेंटद्वारे. मी रोज रोज नवीन नवीन अशा पद्धतीचे व्हिडिओ टाकते. जसं माझ्याकडे कटिंग आहे तसं त्याच पद्धतीने मी आपल्या मोबाईलवरती व्हिडिओवरती अपलोड करत असते. जास्ती करून सगळे आपलं बेसिक गोष्टी जास्त आहेत, कारण आम्ही गाव लेवलला राहत असल्यामुळे आम्हाला ह्या गोष्टी साधेच जास्त असते फॅशनपेक्षा. तुम्हाला काही आणखीन माहिती विचारायची असेल तर तुम्ही विचारू शकता. अशा पद्धतीने मी इथे कटिंग करून घेतलेले आहेत सर्व भाग, तुम्ही पण घ्या.